Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
चालत्या ट्रकमधील गवताच्या गंजीला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने भीषण आग. आगीत गवतासह ट्रक जळून खाक, लाखोंचे नुकसान. विक्रमगड तालुक्यातील साखरे पाटीलपाडा येथील गवतपेंढा वखारीजवळ दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास गवतपेंढा घेऊन जाणाऱ्या चालत्या ट्रकमधील गवताच्या गंजीला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने भीषण आग लागली. या आगीत गवतासह ट्रक जळून खाक झाला. स्थानिकांनी धाव घेत लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु गवत पेंढ्याला मोठ्या प्रमाणात आग लागल्याने गवत पेंढीच्या गठ्ठ्यासह ट्रक जळून खाक झाला. या घटनेमुळे वखार मालकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.